जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील 2 ते 3 दिवसात सर्वात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता. संजय राऊतांनी आजच केले सर्वात मोठे वक्तव्य. त्या अगोदर महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा विजय. मित्रांनो, बघूया भाजपने शिंदे गटाला कसा दिलाय सर्वात मोठा धोबीपछाड. राज्याच्या राजकारणातील महत्वाच्या अशा 50 झटपट राजकीय बातम्यांनी ठाकरेंचा मोठा शानदार विजय. सविस्तर अपडेट. शिवरायांच्या रायगडावरती अमित शहांनी माती खाल्ली, औरंगजेबाची कबर नव्हे समाधी. शहांच्या रायगड दौऱ्यात शिवभक्तांना 2 तास कोंडले, प्यायला पाणी नाही मिळाले, अनेकांना भुवळ, सामनाची जळजळीत टीका. अष्टविनायक मंदिरातही ड्रेस कोड, पाश्चात्य कपड्यात देवदर्शन नाही, हाफ पॅन्ट तोकड्या कपड्यांना राहणार बंदी. मंदिर प्रवेशासाठी नवी नियमावली अखेर झाली जाहीर. भाजपचे सबका साथ सबका विकास हे फक्त दोघांसाठीच आहे का? अरविंद सावंत यांची मोदी शहांवरती टीकास्त्र. भाजपचे सबका साथ सबका साथ विकास हे कशामुळे चाललंय? खरी भाजपा बाजूला झाली असल्याचं शिवसेनेने रोखठोक सुनावले. चांगभलच्या गजराने निनादला ज्योतिबाचा डोंगर, गुलाल खोबऱ्याची उधळण, रणरणत्या उन्हातही यात्रेसाठी प्रचंड गर्दी. अमित शहांच्या रायगड दौऱ्याचा शेकडो शिवभक्तांना मोठा फटका. 2 तास कोंडले, पाण्याअभावी प्रचंड हाल, भोवळ येऊन अनेक जण कोसळल्याची माहिती. शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणी सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, विरोधकांचा सरकारवरती हल्लाबोल. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? महाराष्ट्राच्या नेतृत्वाने जबाबदारीने भान राखावे, शरद पवारांचा टोला. स्पर्धा परीक्षार्थ्यांशी साधला शरद पवारांनी महाराष्ट्रात आज महत्वाचा संवाद. सर्व फायली तुमच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे जातात, तरीही तक्रार करता. अमित शहांनीच उघड केली एकनाथ शिंदेची लबाडी, जरा सोच समझकर शिकायत कीजिए, सामनाची टीका. छत्रपती शिवराय विश्वासाठी प्रेरणास्थान, अमित शहा यांचं मत. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे, मुख्यमंत्री फडणवीस यांची भावना समोर. संतोष देशमुख यांच्यावरती 4 हत्यारांनी 150 वार केल्याची अखेर माहिती. अमानुषपणे मारहाण झाल्याचा निष्कर्ष आला समोर. निकमांची मोठी माहिती.
अमित शहांच्या दुसऱ्या भेटीनंतरही पालकमंत्रीपदाचा तिढा कायम. रायगडसाठी मात्र पालकमंत्रीपद 2.5 वर्ष विभागून देण्याचा नवा फॉर्म्युला आला आहे समोर. शिवराय अवघ्या जगासाठी प्रेरणादायी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची महाराजांना मानवंदना. छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या टकमक टोकावरून लोटावं असं वाटतं, मुख्यमंत्री फडणवीस. ईव्हीएम हॅक करता येतं, निकालही फिरवता येतो. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या हाती आले महत्वाचे पुरावे. तुलसी गब्बार्ड यांचा खळबळजनक दावा. महाराष्ट्रात बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात. घायवळ मोहोळ मारामारीने कुस्तीच्या आखाड्याला डाग. गुंड निलेश घायवळच्या कानशिलात लगावली, प्रतिहल्ल्यात पैलवान जखमी. आंध्रच्या जत्रेत धक्कादायक प्रकार. शरद पवारांकडून पक्ष पुनर्बांधणीला सुरुवात. सोलापुरातून करणार राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात. पवार काका पुतण्या शेजारी राहणार. मित्रांनो, महाराष्ट्रात गडबड. दाक्षिणात्य अभिनेता प्रकाश राजने एकनाथ शिंदे यांना डिवचले. कुणाल कामराच्या कारवाईविषयी एकनाथ शिंदेंना थेट फटकारल्याची बातमी. देशमुखांना पाईप चाबूक बांबूने मारहाण. पाईपचे 15 तुकडे झाले. 150 पाठीवरती व्रण होते. 56 जखमा होत्या. अतिशय मोठा अहवाल आला समोर धक्कादायक स्वरूपाचा. युगपुरुषांबाबत नॉन बेलेबल कायदा करावा. 10 वर्षे बेल मिळाली नाही पाहिजे. उदयनराजेंची शहांकडे प्रमुख मागणी. शहा घेणार यावरती मोठा निर्णय. फाईल मंजुरीवरून ठिणगी. शिंदेकडून थेट अमित शहांकडे तक्रार. महायुतीत वाद चव्हाट्यावर. वाद सुटणार का याकडे लक्ष, मात्र वाद वाढण्याची शक्यता वाढली. दिल्लीला धुळीच्या वादळाचा तडाखा. विमाने उड्डाणे रद्द. विमानतळावरती चेंगराचेंगरी सदृश स्थिती निर्माण झाली. देशभरात पावसाचे वातावरण पुन्हा एकदा झाले तयार. सोने लाखांच्या उंबरठ्यावरती, चांदीही लाखाच्या जवळ. राज्यात सरासरी दर 99,086 रुपयांवरती पोहोचला. सर्वात मोठं आर्थिक संकट. अन्न सुरक्षा योजनेची व्याप्ती वाढणार, समिती ठरवणार निकष. लाभार्थ्यांसाठी नव्याने निकष ठरवण्यासाठी महाराष्ट्रात समिती झाली गठीत. मोठा निर्णय होण्याची शक्यता.
केंद्र सरकार रायगडला प्रेरणास्थळ बनवणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. रायगडचे पालकमंत्रीपद शिंदे गटाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळणार. मोठे अपडेट. विधेयकांबाबत राष्ट्रपतींनी 3 महिन्यात निर्णय घ्यावा. राज्याच्या विधेयकासाठी राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाची डेडलाईन. राष्ट्रपतींच्या निष्क्रियतेचे समर्थन करणे शक्य असल्याची माहिती. बिहार निवडणुकीच्या तोंडावरती एनडीएला एकत्रित ठेवण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू. नितीश कुमार एनडीएतून बाहेर पडण्याची हालचाल सुरू असल्यानंतर अमित शहा, मोदी सरसावले. बोगस रेशन कार्डसाठी राज्यात तपासणी मोहीम. पुरावे सादर न करणाऱ्यांचे रेशन कार्ड होणार रद्द. 31 मे पर्यंत प्रक्रिया सुरू राहणार असल्याची सरकारची महत्वाची अपडेट. लाडकी बहीणमुळे आरोग्य विभाग आजारी. महात्मा फुले आयुष्यमान योजनेच्या संलग्न रुग्णालयाचे 270 कोटी थकवले. सरकारला लाडकी बहीण महागात. महायुती सरकारने मुंबईचे पाणी रोखले. मुंबईवरती पाणी टंचाईचं मोठं संकट. राखीव कोट्याची मागणी 3 आठवडे पडून. आदित्य ठाकरेंनी अखेर सरकारला घेतले धारेवरती. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये पुढील 2 महिन्यामध्ये सर्वात मोठी अपडेट घडणार आहे. संजय राऊतांनी ट्विट केल्यानंतर आता मात्र एकनाथ शिंदे गट शिवसेना सत्तेच्या बाहेर जाणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले की उद्धव ठाकरेंना त्यांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण पक्ष सर्वच पुन्हा वापस मिळणार याकडे सर्वांच्या नजर लागल्यात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, ठाकरे पुन्हा एकदा बाजी मारून सुप्रीम कोर्टाचं निकाल जिंकतील का? प्रतिक्रिया द्या.